नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात युवा ध्येय. दैनिक युवा ध्येय वर्धापन दिनानिमित्त दिले जाणारे विविध क्षेत्रातील पुरस्कार जाहीर. प्रकाश सोमनाथ शेठ थोरात यांना सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर. ध्येय उद्योग समूह पुणे आणि दैनिक युवा ध्येय वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त दिले जाणारे विविध क्षेत्रातील पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक युवा ध्येयचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात पंचवटी नाशिक येथील प्रकाश सोमनाथ शेठ थोरात यांना राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार जाहीर झाला आहे. त्यांनी आतापर्यंत समाजातील मुलामुलींचे लग्न जमवणं, वधूवर मेळावे, मुलींसाठी मार्गदर्शन, चर्चासत्र, आरोग्य शिबिर, आभा कार्ड, महिला दिन सत्कार इत्यादी उपक्रम केले. अशा प्रकारे त्यांनी सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार जाहीर झाला आहे. सदर पुरस्कारांचं वितरण दैनिक युवा ध्येय वर्धापन दिनानिमित्त प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. प्रकाश सोमनाथ सेठ थोरात यांना राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे.